श्रावण मास सोमवार शिवामुठीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या आणि एक नाआवडती होती. आवडत्या सुनांचा चांगला प्रतिपाळ करत होता आणि नाआवडतीला जेवायला उष्ट नेसायला जाडभरड राहायला गुरांचं बेड दिलं होतं. गुराख्यात काम दिलं होतं. पुढे Shravan मास आला. पहिला सोमवार आला. ही राणी गेली. नागकन्या देवकन्याची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठे जाता? ती म्हणाली, महादेवांच्या देवळी जाते, शिवामूठ वाहते. तेव्हा ती म्हणाली, त्यांना काय होईल? भ्रतारांची भक्ती होईल, इच्छित कार्य सिद्धीस जाते, ना आवडती माणसं आवडू लागतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोण, कुठून आलीस? तेव्हा ती म्हणाली, मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर ती सून देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नाआवडती म्हणाली, काय ग बायांनो, वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो, अशा त्या म्हणाल्या. त्या वशाला काय करावं? नाआवडती म्हणाली, त्या वशाला काय करावं? तेव्हा त्या म्हणाल्या, मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराय सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावं, दोन बेलांची पानं घ्यावीत आणि देवाची मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिव शिव महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा असं म्हणत शिवामूठ वाहावी. सासू सासऱ्या दिराभावा नंदा जावा भ्रतारा ना आवडती आहे ती आवडती का रे देवा असे म्हणत तांदूळ वाहावेत. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा झोपू नये, उपवास नाही निभवला तर दूध प्यावे. संध्याकाळी अंघोळ करावी, देवाला बेल व्हावं आणि शांतपणे जेवण करावे. हा वसा असाच पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, तर दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा सोमवार आला तर सातू शिवामूठ करत करता घ्यावी. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्यांनी दिलं. दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावी पूजा केली. सारा दिवस उपवास केला.
संध्याकाळी जावांनी नंदांनी उष्टमाष्ट खायला दिले. ते तिने गाईला घातले. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन झोपून गेली. नावडतीने घरातून सर्व सामान मागून घेतले. पुढे रानात जाऊन नागकन्याबरोबर पूजा केली. शिव शिव महादेवा, माझे शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या नणंद जावा भ्रतारांना ना आवडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणत तिने तीळ वाहिले. सारा दिवस तिने उपवास केला. शंकराला बेल वाहिला, दूध पिऊन झोपून गेली. संध्याकाळी सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने उत्तर दिले, म्हणाली, माझा देव लांब आहे. वाटा कठीण आहेत, वाटेत काटे कुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेऊन देवा देवळात गेली. घरची माणसे मागे चालली होती. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली होती. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटले नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लागले होते. नावडतीला दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या ह्या सर्व वर्तमान देऊळ सर्व सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. हंड्या गलासा लागली. स्वयंभू महादेवाची पिंडी उभारली. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतले. नावडतीची पूजा करू लागले. गंध फुले वाहू लागली. मग मूग घेऊन सासू सासऱ्या, दिराभावा, नंदा, जावा, भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुंटीवर पांगोट ठेवून तळ पाहायला गेला. नावडती तिची पूजा झाली.
पूजा झाल्यावर सगळीकडे माणसं बाहेर आले. इकडे देऊळ अदृश्य झाले. राजा परत आला. माझं पांगोट देऊळ राहिलेत. देवळाकडे आणायला गेला तो तिथे एक लहान देऊळ आले. तिथे एक पिंडी आली. वर आपण केलेली पूजा आहे. जवळच खुंटीवर पांगोट आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारले, हे असं कसं झालं सुनबाई? सुनबाई म्हणाली, म्हणजेच नावडती म्हणाली, माझा गरिबाचा देव हाच आहे. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला म्हणजेच नावडतीला पालखीत घालून घरी आणलं. ना आवडती होती ती, पण सगळ्यांचीच आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना प्रसन्न होऊ हीच साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.